नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर MPSC Times current अफेअर्सची बॅच जी आहे ते आपण सुरू करतोय. तर ही जी बॅच आहे ही राज्यसेवेची पूर्वपरीक्षा असेल किंवा कंबाईनची पूर्वपरीक्षा असेल 2024 साठीची, तर त्या दृष्टीतून आपण ही बॅच जी आहे ते बनवतोय. ठीक आहे, तर ही बॅच कशा पद्धतीने चालेल किंवा ह्या बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळेल त्याच्या संदर्भातील या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करायचं आहे. जर तुमचा करंट अफेअर्सचा विषय हा वीक असेल, ठीक आहे, आणि अजून तुम्ही काहीच केलेलं नसेल तर तुमच्यासाठी निश्चितच ही बॅच जी आहे ती फायदेमंद जी आहे ती राहणार आहे. तर बघा, आता सुरुवात करूया. तर बघा, ही जी बॅच आहे ही करंट अफेअर्स या विषयासाठी स्पेशली आपण डिझाईन केलेली आहे. ह्याच्यामध्ये पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे करंट अफेअर्स. आपल्याला माहिती आहे की कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये कमीत कमी 15 प्रश्न हे चालू घडामोडीचे असतातच. ठीक आहे, आणि राज्यसेवेच्या पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा 15 प्रश्न जे असतील पेपर क्रमांक 1 मध्ये तुम्हाला करंट अफेअर्सचे जे असतात ते तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यामुळे पूर्व आणि मुख्य परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे करंट अफेअर्स. त्याच्यानंतर राज्यसेवा परीक्षा म्हणजे राज्यसेवेची जी पूर्व परीक्षा आहे आणि कंबाईनची जी पूर्व परीक्षा आहे 2024 साठी, त्याच्यासाठी तुम्हाला ही बॅच जी आहे ती अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर ही बॅच जी आहे ही आपण टोटली MCQ आणि त्याचं स्पष्टीकरण या स्वरूपामध्ये आपण चालवणार आहोत. ठीक आहे, प्रश्न उत्तर स्वरूपामध्ये आणि स्पष्टीकरणामध्ये आपण ही बॅच जी आहे ते चालवणार आहोत. प्रश्न उत्तर आपण याच्यासाठी घेतो की प्रश्न उत्तराच्या माध्यमातून तुम्हाला तो प्रश्न त्याचं उत्तर जे आहे ते तुमच्या डोक्यामध्ये फीड होऊन जाईल. ठीक आहे, जास्तीत जास्त जितके प्रश्न उत्तर सोडवाल तितके तुम्हाला जास्तीत जास्त करंट अफेअर जे आहे ते लक्षात राहील आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण जे आहे हे PDF स्वरूपामध्ये त्याचं अवेलेबल तुम्हाला करून देईल. याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओज वगैरे आपण काही देणार नाही, कारण त्याच्यामध्ये तुमचा जास्त विनाकारण वेळ तुमचा वाया जाऊ शकतो. त्याच्यामुळे डायरेक्ट प्रश्न तुम्हाला मिळेल, त्यामधून तुम्हाला एक ऑप्शन चूज करावा लागेल, म्हणजे तुमचं तुम्ही अनालिसिस सुद्धा जे आहे ते करू शकता आणि त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला PDF स्वरूपामध्ये हे आपण MCQ ते घेतल्यानंतर तुम्हाला भेटून जाणार आहे. त्याच्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च 2023 यामधील प्रत्येक महिन्याचे तुम्हाला दररोज 10-10 प्रश्न हे तुम्हाला आपल्या त्या ग्रुपमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. दररोज तुम्हाला जानेवारीचे 10 चालू घडामोडीचे प्रश्न त्याचं विश्लेषण, फेब्रुवारीचे 10 चालू घडामोडीचे प्रश्न त्याचं विश्लेषण आणि मार्च महिन्याचं चालू घडामोडीचे 10 प्रश्न आणि त्याचं विश्लेषण जे आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राममध्ये जो ग्रुप आपण बनवतो टेलिग्राममध्ये हे तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. ठीक आहे, म्हणजे दररोज तुम्ही 10-10 प्रश्न म्हणजे त्या 10-10 कन्सेप्ट जे असतील त्या त्या महिन्यातील तुम्ही क्लिअर करणार आहात प्रश्न उत्तर माध्यमाच्या स्वरूपामधून. ठीक आहे, त्याच्यानंतर जितके जास्त प्रश्न तुम्ही सोडवू शकाल चालू घडामोडीचे तितका जास्त तुम्हाला आत्मविश्वास वाढणार आहे. म्हणजे दररोज जर तुम्ही 30 प्रश्न सोडवले तर तुमच्या 30 चालू घडामोडीच्या घटना हे त्या त्या महिन्यातील तुमच्या क्लिअर आउट होणार आहेत, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कुणीही ही सुद्धा संधी जी आहे ते कुणीही सुद्धा दौडू नका. त्याच्यामुळे जितके जास्त प्रश्न सोडवाल तितका चालू घडामोडीसाठी संदर्भामध्ये तुमचा आत्मविश्वास जो आहे हा तुमचा नक्कीच निश्चितपणे वाढून जाणार आहे. तर याच्यामध्ये आपण GK today, आता GK टुडेच्या जर तुम्ही वेबसाईटवरती गेला तर त्यांचे चालू घडामोडीचे जे MCQची PDF आहे त्याचे रेट साधारणपणे 150 रुपयाला तुम्हाला त्याचे रेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. एका महिन्यासाठी 150 रुपये त्यांचा चार्ज आहे PDFचा. तर ते सगळे इंग्लिशमध्ये जे क्वेश्चन्स असतात हे तुम्हाला मराठीमध्ये आपल्या या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
तुम्हाला त्याच्यामध्ये 150 रुपये देण्याची त्यांना काही गरज नाही आहे. तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. प्लस परिक्रमा असेल, सिम्प्लिफाईड असेल, हिंदू न्यूजपेपर असेल, PIB असेल, असे विविध ज्या सोर्सेस असतील किंवा इतर महत्त्वाच्या वेबसाईट्स आहेत त्या वापरून आपण हे तुमच्यासाठी डेली हा प्रश्नसंच जे असेल 10 प्रश्न त्याचं विश्लेषण जे आहे ते तुम्हाला आपण अवेलेबल करून देणार आहे, जेणेकरून त्या त्या महिन्यातील चालू घडामोडी तुमच्या चांगल्या पद्धतीनं ह्या क्लिअर व्हाव्या किंवा त्याची प्रिपरेशन तुमची चांगल्या प्रकारे व्हावी. राज्यसेवा पूर्वपरीक्षेपर्यंत म्हणजे एप्रिलमध्ये जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे आपली, तर त्याच्यामध्ये कमीत कमी एक वर्षाचे चालू घडामोडी जे आहेत आपल्याला बघायचे आहेत. म्हणजे आता राज्यसेवेची पूर्वपरीक्षा आहे एप्रिलमध्ये, तर कमीत कमी एक वर्षाचे चालू घडामोडी म्हणजे 2023 मधील सगळ्या चालू घडामोडी जे आहेत ते आपण क्लिअर करणार आहे MCQ आणि विश्लेषण PDF स्वरूपामध्ये. ठीक आहे, तर त्याच्यामुळे जे कोणी इच्छुक तुम्ही असाल तुमच्यापैकी ज्यांना करंट अफेअर्स सब्जेक्ट हा वीक जातोय, ज्यांना क्वेश्चन आन्सर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे चालू घडामोडीची, त्यांनी ह्या बॅचचा तुम्ही नक्कीच विचार जो आहे तो करायचा आहे. तर ही बॅच संपूर्णपणे आपण टेलिग्राम चॅनलच्या प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपण चालवणार आहोत. या बॅचची फी तुम्हाला प्रति महिना 150 रुपये असणार आहे. ठीक आहे, म्हणजे आता जानेवारी ह्या महिन्यासाठी, या जानेवारीच्या एंडिंगपर्यंत, जानेवारी 2024 पर्यंत आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ह्या 3 महिन्यातील चालू घडामोडी जे आहेत ते बघायचे आहेत. तर प्रत्येक महिन्यासाठी आपण इथं 50 रुपये चार्ज जो आहे हा ठेवलेला आहे, म्हणजे 150 रुपये प्रति महिना असे एकूण 3 महिन्यासाठी तुम्ही हे चार्ज करता, एका महिन्यासाठी नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. सो 3 महिन्यासाठी मिळून तुम्हाला 150 रुपीज हा चार्ज जो आहे हा असणार आहे. ठीक आहे, तर जानेवारी 2024 एंडिंगपर्यंत आपल्याला जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च 2023 चालू घडामोडी जे आहेत हे बघायचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला डेली 30 प्रश्न जे आहेत म्हणजे जानेवारीचे 10, फेब्रुवारीचे 10 आणि मार्चचे 10 असे 30 प्रश्न मिळतील. आणि वेळ प्रसंगी पडली तर आपण प्रश्नांची संख्या निश्चितपणे वाढवणार आहोत, पण कमीत कमी तुम्हाला 30 प्रश्न जे असतील हे तुम्हाला डेली सोडवायला मिळतील आणि त्याचं विश्लेषण सुद्धा PDF स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल करून देण्यात येणार आहे. ओके, तर जे कोणी तुम्ही इच्छुक असाल या बॅचला जॉईन करण्यासाठी त्यांनी 9175004691 @IKWIK हा UPI ID वापरून तुम्ही पेमेंट जे आहे तुमचं करू शकता. आणि आपला ह्याच क्रमांकावरती 9175004691 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आणि टेलिग्राम क्रमांकावरती तुम्हाला मेसेज जो आहे हा सेंड करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला टेलिग्रामच्या प्रायव्हेट ग्रुपमध्ये हे जे आहे ते तुम्हाला ॲड केलं जाईल. ओके, तर त्याच्यामुळे जे कोणी इच्छुक असेल तुमच्यापैकी, अजून 3-4 महिने आहेत आपल्याला राज्यसेवेच्या परीक्षेसाठी किंवा कंबाईनच्या परीक्षेसाठी, तर त्याच्यामुळे जर तुम्ही इच्छुक असाल, जर तुम्हाला चालू घडामोडीचे मार्क्स जास्तीत जास्त मिळवायचे असतील, जर तुम्हाला JK Today's इंग्लिशमधील मटेरियल जे आहे ते तुम्हाला ट्रान्सलेट करण्यासाठी तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम येत असेल, तर सगळ्या गोष्टी ज्या आहेत सगळं वापरून आपण याच्यामध्ये तुमचं करंट अफेअर्स जे आहे ते चांगल्यापैकी क्लिअर करणार आहे. निश्चितच तुमचा आत्मविश्वास जो आहे तो नक्कीच वाढल्याशिवाय राहणार नाही. तर ग्रुपमधील तुम्हाला कोणत्याही पोस्ट ज्या असतील ह्या तुम्हाला शेअर करता येणार नाहीत, हायली प्रोटेक्टेड ग्रुप राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या काही ग्रुपमध्ये पोस्ट आपण शेअर करणार त्या तुम्हाला तिथेच रीड करायचे आहेत. ठीक आहे, क्वेश्चन आन्सर असेल तिथेच रीड करायचे आहे, विश्लेषण असेल तिथेच रीड करायचं आहे, तुम्हाला शेअर अजिबात त्याच्यामध्ये करता येणार नाही. ठीक आहे, मात्र ज्यांना कोणाला करंट अफेअर्स MCQ फॉर्मॅटमध्ये चांगल्या प्रकारे प्रिपरेशन करायचे असेल तुम्ही निश्चितपणे आपल्या या ग्रुपला, बॅचला जे आहे ते 100% तुम्ही जॉईन करून घ्या. निश्चितच तुम्हाला चालू घडामोडीचा फायदा जो आहे हा परीक्षेमध्ये तुम्हाला होऊन जाणार आहे. ओके, सो जे कोणी इच्छुक असतील त्यांनी 9175004691 @IKWIK IKWIK हा UPI ID वापरून तुम्ही पेमेंट करू शकता. 150 रुपीज, जानेवारीचे 50 रुपये, फेब्रुवारी 50 रुपये, मार्चचे 50 रुपये. एकाच ग्रुपमध्ये तुम्हाला ॲड करणार आहे. तिन्ही महिन्यासाठी आपण एकच ग्रुप बनवतो टेलिग्रामचा, त्याच्यामध्ये तुम्हाला आपण ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला आजचे प्रश्न उत्तर मी अवेलेबल ऑलरेडी करून दिलेले आहेत, तर ते तुम्ही जाऊन सगळे प्रश्न जास्त ते सोडवू शकता, त्याचं विश्लेषण सुद्धा रीड करू शकता. ठीक आहे. तर आणि पे केल्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट डेफिनेटली तुमचा स्क्रीनशॉट तुम्हाला पाठवायचा आहे 9175004691 हा व्हॉट्सअप क्रमांकावरती आणि टेलिग्राम क्रमांकावरती सुद्धा तुम्हाला ॲट ए टाइम स्क्रीनशॉट जे आहे ते तुम्हाला पाठवायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या त्या ग्रुपमध्ये मला ॲड करता येईल. ओके, तर निश्चितपणे तुम्ही जे कोणी इच्छुक असाल, ज्यांना करंट अफेअर्सची भीती वाटते, करंट अफेअर्सचे मार्क्स तुमच्या हातामधून जात असतील, करंट अफेअर्सचा स्कोर तुम्हाला इन्क्रीज करायचा असेल, तर तुम्ही निश्चितपणे ही बॅच जी आहे ते 100% जॉईन करून घ्या. ह्या महिन्यामध्ये आपल्याला 3 महिन्याचे करंट अफेअर्स जे आहे ते आपण डेफिनेटली क्लिअर आउट करणार आहे, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च. ओके, सो निश्चितपणे तुम्ही याच्यामध्ये एनरोल करून घ्या. तर भेटूयात पुढच्या सेक्शनमध्ये. Thanks for watching guys and all the best.